तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal Vidhate. आता बजाज फ्रीडमचा जो डिटेल व्हिडिओ हा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच पाहिलेला आहे, पण तरी देखील तुमच्या मनामध्ये या गाडीबद्दल काही प्रश्न असतील ते प्रश्नच आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता महत्त्वाची गोष्ट आहे की गाडीचा जो CNG tank आहे तो कुठे, हा मी तुम्हाला दाखवतो. तर इथे जर पाहिलं तर मी माझ्या कॅमेरामॅनला रिक्वेस्ट करतो की त्यांनी इथे यावं. सो ही कीज आहे, इथे एक लॉक देण्यात आलेलं आहे. सो इथनं तुम्हाला कीज अशी ओपन करायची आहे. सो हे सीट जर तुम्ही काढलं तर इथे खालच्या साईडला जो CNG tank आहे हा देण्यात आलेला आहे. याची कॅपॅसिटी जर पाहिली तर 2 किलो CNGची कॅपॅसिटी आहे. तुम्ही CNG पंपवरती गेले तर अराउंड 1 किलो 800 ग्रॅम 900 ग्रॅम एवढा CNG जो आहे तो बसू शकतो. इथे जर पाहिलं तर जी बॅटरी आहे ती इथे देण्यात आलेली आहे. सो लॉकिंग सिस्टीम आहे आणि इझिली तुम्ही हे जे सीट आहे हे अशा प्रकारे इथे व्यवस्थित ओके असं लॉक करू शकता. आता दुसरा महत्त्वाची गोष्ट असणार आहे की जे CNG आहे तो कुठनं भरायचा आहे आणि गाडी पेट्रोलवरती सुद्धा आहे तर पेट्रोल कुठनं भरायचं आहे. तर इथे जर पाहिलं तर इथे लॉक सिस्टीम देण्यात आलेली आहे. तर इथनंच तुम्हाला जो CNG हा इथनं भरायचा आहे आणि जो पेट्रोल आहे त्याचाच जो डेडिकेटेड टँक आहे तो इथे देण्यात आलेला आहे आणि इथनं तुम्हाला पेट्रोल भरण्यासाठी जी जागा आहे ती इथे देण्यात आलेली आहे. इथे प्लेट आहे CNGची, ही देखील तुम्ही पाहिलेली आहे. आता महत्त्वाची गोष्ट इंजिन जर पाहिलं 125 ccचं इंजिन देण्यात आलेलं आहे. पॉवर फिगर जर पाहिली 9.5 PS याची पॉवर असणार आहे. आता ॲव्हरेज, आता टोटल जर पाहिलं तर 330 किलोमीटरची टोटल रेंज तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जाते. आता CNGमध्ये जर पाहिलं 2 किलो CNG plus 2 litre petrol असा पूर्णपणे याच्यामध्ये तुम्हाला जो ॲव्हरेजचं गणित हे असणार आहे. आता एक अराउंड CNGमध्ये जर टोटल मायलेज पाहिलं अजून डिक्लेअर करण्यात आलेलं नाही, बट 100 ते 110 किलोमीटरचं जे एका किलोच्या CNGला गाडीचं जे मायलेज आहे हे असू शकतं. आता याची सर्व्हिसिंग कुठे होणार हा महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनामध्ये नक्कीच असेल. तर रेग्युलर जे बजाजचं शोरूम आहे ना याच ठिकाणी तुम्हाला गाडीची जी सर्व्हिसिंग आहे ही करायची आहे. आणि बुकिंग तुम्ही जे ऑनलाईन बजाजची जी ऑनलाईन वेबसाईट आहे त्या ठिकाणाहून देखील या गाडीचं बुकिंग करू शकता किंवा जे शोरूम्स आहे बजाजचे जे की आपल्या तालुका स्तरावरती असतात, जिल्हा स्तरावरती असतात, त्या ठिकाणी तुम्ही या गाडीचं जे बुकिंग आहे हे करू शकता. आता याच्यासाठी वेगळं कुठलं काही तुम्हाला लायसन वगैरे असं काहीच नसणार आहे, रेग्युलर बाईकप्रमाणेच आहे. त्यामुळे तुमचं जे रेग्युलर लायसन आहे तेच ह्या गाडीला जे आहे ते लागू असणार आहे. बाकी गाडीचे काही फीचर्स आपण पाहून घेऊया. तर इथे जर पाहिलं तर इथनं जे आहे ते तुम्हाला गाडी स्टार्ट करायची आहे. इथे जे बटन आहे ते देण्यात आलेले आहे. इथनं तुम्हाला मॅन्युअली जे आहे ते तुम्ही CNG आणि पेट्रोलवरती गाडी कन्वर्ट करू शकता. वॉरंटी ऑफर देखील तुम्हाला जी रेग्युलर गाड्यांमध्ये बजाजमध्ये भेटते. आता आम्हाला वॉरंटी ऑफर अजून सांगितलेली नाही आहे, बट एक साधारणतः जी वॉरंटी ऑफर आहे ती रेग्युलर ज्या बाईक्स येतात त्याप्रमाणेच या गाडीमध्ये भेटणार आहे. मित्रांनो, ही गाडी जर पाहिली तर CNGमध्ये आहे. भरपूर लोकांचे प्रश्न आहेत की CNGच्या सेफ्टीबद्दल काय, म्हणजे CNG tank जो दिलेला आहे त्याच्या सेफ्टीबद्दल काय. बजाज कंपनीने ह्या गाडीसोबत आहे ना भरपूर अशा safet test देखील केलेले आहेत, त्या देखील आता आपण व्हिडिओच्या पुढे पाहूया.
बाकी गाडी अशी काही आहे. काही भरपूर कमेंट बॉक्समध्ये विचारलं होतं ज्यावेळेस मी रील अपलोड केली होती की या गाडीबद्दल आमचे हे प्रश्न आहे, ज्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. बाकी अजून देखील तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका marathi car news. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.